मंडळी, मी कोकणी मुलगी या यूट्यूब चॅनल तुमचं एकदा मनापासून स्वागत. आज आज काय विशेष नाही, असं काही खास नाही. अजून काय आमची शेतीची कामच चालू आहे. अजून शेती काय आटपणार नाही, महिनाभर तरी शेतीची कामं चालूच आहेत. आजपासून बेराला सुरुवात झाली, फोड झाले पूर्ण, आजपासून बेर सुरुवात झाले. आता सगळे गेलेत पुढं, मी आता कपडे बिपडे धुतले आणि आता चालले तिकडे. पाऊस पण आहे, पावसाचं वातावरण आहे कालपासून, दोन दिवस पाऊस लागतोय, आता गेलाय थोडा कमी झालाय. चला तर मग जाऊया, मी पण निघाले आता. सगळे गेलेत तिकडं, मला खाली जायचं आहे, ते काकीकडे जायचं आहे का. तिने सांगितलं आहे तिच्याकडे फणसाची भाजी बनवली आहे, म्हणजे गऱ्याची भाजी बनवलेली आहे. ती बोलली घेऊन ये, इकडे खाऊ. आणि आणि रानात जी जेवण जेवायची किंवा काहीच म्हणा, काही खायची मजा असते ना, ती वेगळीच असते, हे तुम्हाला माहीत असेल. तर मला तिच्याकडे जायचं आहे, गऱ्याची भाजी घेऊन जायचं आहे. ती बोलली, आता फोन केला नव्हता, ती बोलली आमच्याकडे भाजी आहे गऱ्याची, ती घेऊन ये, मग ती खाऊया रानात. आणि शेतात खाण्याची मजा वेगळीच असते. चला तर मग निघाले आता मी, बाय बाय. वाड्यात एक बैल बांधून ठेवलेला आहे, दोघे जण घेऊन गेलेत, दोन बैल घेऊन गेलेत. आता हे हा एक आहे, ह्याला खाणं घालते. काय रे पेंडा घालला हवाय हां गोंद्या. लाकडाची इकडे लाकडाची खोपटी आहे आमची, जे पावसाळ्यासाठी लाकडं वगैरे भरून ठेवतात त्याच्यामध्ये, हे लाकडं भिजू नयेत म्हणून. चला तर मी जाते इकडून आता खाली. घसा वगैरे जाम झालाय पावसामुळे, थोडा आजारी पडण्याची शक्यता आहे. पाऊस आलेला आहे बघा. भारी वाटते ना आमची वाडी, जबरदस्त वाटते अशी खाली वरतून खाली. हाय ग, फणस पिकलेत वाटतं, फणस पिकले रे, फणस पिकलेत हे बघा, पिकून पडलेत अर्धे.
आता इकडे मी गऱ्याची भाजी घेतली, आता चालले शमूकडे. शमूकडून जाणार आम्ही तिकडे दोघं पण. शमूला घेते सोबत आणि जाते. शम्या शमूकडे आला आणि म्हातारी इथं फणस फोडते. फणस थोडासा खाऊया, गरं खाऊया. होय ना सुको? गरं खाऊया ना?
हिरवं.
तुला हवाय ना गरं? गरं खाऊया आणि जाऊया. बघा कसा फणस, फणस फोडायची स्ट्रिक बघा,
आग लागली त्याला.
फुटत नाही,
हम्म.
कोणतंच नाही.
फुटत नाही ना सुको?
ना.
फोड म्हण,
बोल.
असं काय फोडतेस?
दल्ला फोड मध्ये कसा
ए नीट फोड,
असं काय बोलतेस?
आग लागली
नीट बोल.
म्हणून रंजना फोडीत ना ती
पटकन फोड म्हण, पटकन फोड.
कोको बोल.
चव आली तोंडाला.
आजच्या तोंडाला.
तुझ्या सगळ्याला येते. ते वाली ते वाली
बाय लागलं.
मोलता. बाय.
कोयती तुटले पण फणस काय तुटे ना. बघू शकता बघा, एवढं कोयती तुटले, कोयतीचं पाठचं थरू पडलं, तुटलेलं आहे बघा, पण फणस काय आदला फुटे ना.
कोण कोणाला सांगते. आग लागली लवकर नाही ती पडला शेंड आता.
आग लागली नको लाती. आग लागली नको लाती.
तू पाठी बस सुकू, ए सुकू पाठी बस. मी फणस फोडून दिलाय, म्हातारीला काय फुटत नव्हता आणि मीच फोडून दिलाय.
हम्म.
हा बघा, हा कच्चा आहे, भाजीला काढतेस आहे की?
हो.
हा कच्चा आहे, नको मला. चला तर मी आता एकटीच चालले, शर्मिला काय सोबत नाही, तिचं थोडं काम आहे घरी, येणार आहे ती.
तुला वाटलं.
काम झालं की बोलली येते म्हणून, मग मी बोलले मी जाते पुढे तिथपर्यंत. भारी वाटतं, सगळं हिरवगार झालं आहे, काही दिवसात सगळं हिरवगार होईल इकडं, मग भारी वाटतं. आहे का ते तिकडं दिसतंय, तिकडं लास्ट घर आहे तिकडं वाडीचं, तिथून स्टार्ट होते व वाडी आमची, तिथून रस्ता यायला, तिथून ते वरती आमच्या घरापर्यंत लास्ट. ही इकडं घर आहेत, इकडं पण आहे घरं, इकडे एक घर आहे तुषारचं, मंदिर आहे तुषार. या फणसाची भाजी खायला या, रानात खायची खूप मजा वेगळी असते. तुम्हाला पाहिजे असेल तर मिळेल, अजून हात फणस आमच्याकडे भरपूर आहेत.
अरे नाही घेतला आहे, दे. पाऊस लागतोय आणि सगळं खोलं घेऊन उभे आहेत बघा. आम्ही आता चहा प्यायलोय आता इथे आणि जरा जरा गरम वाटलंय, थंडी लागत होती थोडी. पाऊस पडतोय, सगळे खोलं घेऊन उभे आहेत, बैल पण उभे आहेत तिकडं. हे बघा पाऊस झालाय जोरदार, पावसाची धमाकेदार एंट्री झाले. सगळे तिकडे खोलं घेऊन उभे राहिलेत, कारण का पावसातून काही काम चालू शकत नाही. आता फायनल मी घरी आले. झालं सगळं, उशीर झाला आहे थोडा, संध्याकाळी लेट झाला घरी यायला. दुपारी आलो होतो घरी, पण काय व्हिडिओमध्ये घेता आलं नाही आज काय, आणि आजच्या व्हिडिओमध्ये जास्त काही घेता आलं नाही. बघा व्हिडिओ आवडल्यास नक्की ला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ न आवडल्यास कसे व्हिडिओ पाहिजेत ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग भेटू पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.